रेखाताई पवार यांच्या वाढदिवसानिमित्त 50 केशर आंबा झाडांसह पिंपळ, वड, जांभूळ, बदाम, चिंच, आवळा, अशोक यांसारख्या विविध वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. याच दिवशी वटपौर्णिमा आणि वाढदिवसानिमित्त माझं घर अनाथ आश्रमात पुरणपोळी, गोडधोड, फ्रुट्स वाटप करत अनाथ बालकांसोबत वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. माझं घर संस्थेचे संस्थापक आदरणीय शरद झरे भाऊ हे शासनाच्या मदतीशिवाय स्वतःच्या कष्टावर हा आश्रम चालवत असून विधवा महिलांना रोजगार, कॅरीबॅग मुक्ती आणि गांडूळ खत निर्मिती यांसारखी अनेक समाजहिताची कामे करत आहेत. जिजाऊ ब्रिगेडने यावर्षी वडाच्या पूजेला सामाजिक भान देत प्रत्यक्ष वडाची झाडे लावून वृक्षारोपणातून पूजन केले. ही बदलाची सुरुवात समाधानताई माने यांच्या प्रबोधनातून घडली. मराठा सेवा संघ विभागीय सचिव आदरणीय वैराळे सर, बाळासाहेब माने, पप्पू सगर, सतीश पवार, श्याम कुमार मोरे, भारत कापसे, आलोर गावचे माजी सरपंच राजू माने यांच्या पुढाकारात वृक्षारोपण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समाधानताई माने यांनी केले. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर रेखाताई पवार, सत्यवती इंगळे, ज्योतिताई राजपूत, रजनी काळे, निर्मला देशमुख, नंदिनी मोरे, जमाबाई हराळे, सारिका पवार, शरद झरे आणि संगीता झरे, प्राध्यापक गणपत राठोड, सिंधुताई राठोड आणि माझं घर येथील सर्व विद्यार्थी वाढदिवस केक आणि फटाक्यांऐवजी समाजासाठी समर्पित करत सिंधुताई सपकाळ यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत अनाथांची माय होण्याचा जिजाऊ ब्रिगेडचा स्तुत्य प्रयत्न. Gtv Marathi प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.